हॅलो मित्रांनो, साक्षी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही कमेंट करून सांगा. तर आज रविवार असल्यामुळे मी चिकन बनवणार होते, तर चला मी म्हटलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावं. कांदा व्यवस्थित भाजून घेतला आणि खोबरं पण किसून घेतलं. तर इथे माझा मसाला बघा झालेला आहे रेडी करून, फक्त आता भाजायचा आहे. आता कांदा भाजून झाल्यावर खोबरं भाजून घेणार आहे. मी एका हातानेच रेसिपी बनवत आहे बघा, आणि दुसऱ्या हातात तर काय व्हिडिओ करत आहे त्यामुळे, आणि व्हिडिओ थोडासा इकडे तिकडे झाला तर समजून घ्या जरा. मसाला मिक्सरमधनं बारीक करून झालेला आहे. आता मी मसाला भाजून घेते कढईतून. मग 2 ते 3 चमच तेल टाकणार आणि व्यवस्थित परतून घेणार. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता मी मीठ टाकते. जास्त मीठ टाकलं आहे कारण का चव येण्यासाठी, आणि हळद, मीठ आणि मिरची पावडर टाकलेली आहे बघा. आता हे सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 20 ते 10 मिनटं असंच चिकन ठेवायचं आहे. मसाला भाजून झाल्यावर फक्त मी चिकन मसाला टाकलेला आहे. मसाला कढईला लागू नये त्यामुळे थोडं पाणी ओतलेलं आहे. आणि आता चिकन टाकून घेते. 10 मिनटं ठेवलं होतं मी चिकन असंच, 10 ते 20 मिनटं ठेवलं होतं. बारीक गॅसवर मसाला भाजून घेतला, मग चिकन टाकलं आहे त्याच्यामध्ये. आता व्यवस्थित परतून घेणार आहे. तिथं परतून झालेलं आहे माझं चिकन आणि मी आता पाणी ओतलं आहे वाफेवर शिजवण्यासाठी. तर 20 मिनटं आता झाकण लावून ठेवायचं आहे. तर मी आता झाकण काढलेलं आहे आणि इथं माझी भाकरी आणि चपाती झाली होती आणि भात पण झाला होता. कोथिंबीर चिरून ठेवली. चिकन पाहिलं शिजले की नाही, तर शिजलेलं आहे. ऑलमोस्ट माझा सर्व स्वयंपाक झालेला होता. मम्मीला म्हटलं जेवण करून घे, तर मम्मीने जेवण केलं. तर मम्मीला भाजी खूप आवडली, सगळ्यांना आवडली भाजी आणि मी पण खाल्ली तर खूप भारी लागली मला. आणि तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? काय नाही, साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Bye bye.